जर तुम्ही बारावी पास झाले असाल तर तुमच्या मनात आता बारावी नंतर काय करावं हा प्रश्न नक्कीच आला असेल. खूप मेहनत करून तुम्ही तुमची बारावीची बोर्ड परीक्षा उत्तीर्ण केली आहे, त्यामुळे तर सुरुवातीला सर्वात आधी तुमचे अभिनंदन. बारावी हा विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक खूप महत्त्वाचा टप्पा असतो. बारावी नंतर घेतलेला अभ्यासक्रम भविष्यात विद्यार्थ्यांच्या कारकिर्दीचा पाया रचतो. म्हणूनच विद्यार्थ्यांना करिअरच्या महत्त्वपूर्ण पर्यायांची माहिती असणं आवश्यक असतं. जर तुम्हाला बारावी झाल्यानंतर मेडिकल आणि इंजिनिअरिंग व्यतिरिक्त काही प्लेन कोर्स करायचे असतील तर त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण टप्प्यानुसार जाऊया, जसे की आर्ट्स, सायन्स आणि commerce. सर्वात आधी आपण सायन्स शाखेतील विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या काय संधी आहेत पाहूयात. शिक्षण बी एस सी ह्याचा कालावधी तीन वर्षाचा असतो. याची पात्रता आणि प्रवेश तुम्ही बारावी पास पाहिजे, त्यानंतर तुम्ही हा तीन वर्षाचा कोर्स करू शकता. संधी कुठे आहे पाहूयात. I T क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र आणि संशोधन संस्था तसेच नागरी सेवा परीक्षा आणि स्वयंरोजगार यासाठी तुम्हाला संधी उपलब्ध होतील. पुढील उच्च शिक्षण काय, तर तुम्ही यानंतर M S C, M B A, M C A आणि एम बी ए हे कोर्स करू शकता. बी एस सीमध्ये ॲग्रिकल्चर याचा कालावधी चार वर्षाचा असतो. याची पात्रता तुम्ही बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि तुम्ही सी ई टी परीक्षा दिलेली पाहिजे. याची संधी कुठे, तर कृषी उद्योग कारखान्यात नोकरी मिळू शकते, सरकारी कृषी सेवेत नोकरी मिळू शकते, नागरी सेवा परीक्षा, शेती व्यवसाय यामध्ये तुम्हाला संधी मिळू शकते. तसेच यामध्ये पुढील शिक्षण एम एस सी ॲग्रोमध्ये तुम्ही करिअर करू शकता. तसेच राष्ट्रीय कृषी परिषद संस्था संशोधनही तुम्ही करू शकता. तर हे झालं सायन्सचं. आता आर्ट्स शाखेतील विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या काय संधी आहेत पाहूयात. शिक्षण बी ए याचा कालावधी असतो तीन वर्षांचा. ह्याची संधी कुठे पाहूयात. नोकरीसाठी व्यावसायिक मृदू कौशल्य प्रमाणपत्र अथवा पदविका अभ्यासक्रम बी ए करतेवेळी जास्त फायदेशीर असतं. तसंच नागरी सेवा परीक्षा आणि स्वयंरोजगाराची संधी देखील मिळू शकते. यामध्ये पुढील शिक्षण काय, तर तुम्ही एम ए करू शकता, एम बी ए करू शकता. तसेच बी ए केल्यानंतर तुम्ही पत्रकारिता, पदविका आणि एल एल बी देखील करू शकता. तर commerce शाखेतील विद्यार्थ्यांसाठी काय करिअरच्या संधी आहेत पाहूयात. शिक्षण बी कॉम याचा कालावधी तीन वर्षांचा. ह्याची संधी कुठे आहे पाहूयात. I S D W A, C A, C A परीक्षांचा अभ्यास बी कॉम करताना देणं फायदेशीर ठरू शकतं. तसेच नागरी सेवा परीक्षा, स्वयंरोजगार आणि लेखपाल म्हणून देखील तुम्हाला नोकरीची संधी मिळू शकते. तसेच बी एस एल याचा कालावधी असतो पाच वर्षांचा. याची संधी कुठे, तर विधी व्यवसाय, विधी सल्लागार, नागरी सेवा परीक्षा आणि न्यायसेवा यामध्ये तुम्ही पुढील उच्च शिक्षण एल एल एम देखील करू शकता. शिक्षण डी एड या डी एडच्या शिक्षणाचा कालावधी असतो दोन वर्षांचा. यासाठी तुम्हाला सी ई टीची परीक्षा देणं आवश्यक असतं. यासाठी तुम्हाला प्राथमिक शिक्षण शिक्षक ही संधी मिळू शकते. याचं उच्च शिक्षण आहे बी ए, बी कॉम आणि नंतर बी एड तुम्ही करू शकता.
तसेच त्यानंतर शिक्षण B B A, B C A आणि बी बी एम देखील करू शकता. याचा कालावधी तीन वर्षाचा असतो. यासाठी देखील तुम्हाला सी ई टीची परीक्षा अनिवार्य आहे. त्यानंतर याच्यामध्ये संधी कुठे पाहूयात. औद्योगिक क्षेत्रात नोकरी, I T क्षेत्रात नोकरी, स्वयंरोजगार तसेच नागरी सेवा परीक्षा यामध्ये तुम्हाला संधी मिळेल. तसेच पुढील उच्च शिक्षणमध्ये तुम्ही M B A, M P M आणि एम सी ए देखील करू शकता. तसेच बारावी नंतर काही इतर कोर्सेस जसे की बारावी नंतर तुम्ही डिप्लोमा आणि वोकेशनल प्रोफेशनल कोर्स देखील करू शकता. त्याच्यामध्ये आहे मास कम्युनिकेशन. जर तुम्हाला रिपोर्टर व्हायचं असेल तर तुम्ही मास कम्युनिकेशन कोर्स करू शकता. त्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे फिरण्याची संधीही मिळेल आणि तुम्हाला त्या नोकरीतून चांगला पगारही मिळेल. पत्रकारिता वृत्तवाहिनीमध्ये नोकरी मिळू शकते आणि तुमचे भविष्य तुम्ही व्हिडिओग्राफर, अँकर किंवा रिपोर्टर देखील बनू शकता. तसेच त्यानंतर आहे टुरिझम कोर्स. जर तुम्हाला प्रवासाची आवड असेल तर तुम्हाला नवीन नवीन ठिकाणांबद्दल जाणून घेण्याचीही आवड असेल तर तुम्ही हा टुरिझमचा कोर्स करू शकता. त्यामुळे पर्यटनाचा अभ्यास तुम्हाला तयार करता येईल. यामध्ये तुम्ही भटकंती करू शकता आणि हा कोर्स पूर्ण करून तुम्ही तुमची स्वतःची ट्रॅव्हल एजन्सी देखील सुरू करू शकता. त्यानंतर आहे हॉटेल मॅनेजमेंट. आजकाल हॉटेल मॅनेजमेंट कोर्स हा खूपच प्रचलित आहे. जर तुम्हाला स्वयंपाकाची खूप आवड असेल तर हा कोर्स तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरू शकतो. तुम्ही कोणत्याही कॉलेजमधून हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करू शकता आणि त्यानंतर तुम्ही एक चांगलं शेफ देखील बनू शकता. त्यानंतर तुम्ही परदेशात जाऊन शेफची नोकरी देखील करू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल आणि तुम्हाला पैसेच कमवण्याचीही चांगली संधी मिळेल. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की हे काही सामान्य पर्याय आहेत आणि तुमच्यासाठी अनेक इतर पर्याय देखील उप-, उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही क्षेत्र निवडून करिअर करू शकता. जर तुम्हाला या प्लेन कोर्स व्यतिरिक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंगमध्ये करिअरची संधी साधायची असेल तर त्यासाठी देखील व्हिडिओ बनवला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक देखील दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.